ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबरच अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशातून अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा 949 कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेनं तयार करून रेल्वे बोर्डाकडे पाठवलाय. मात्र या प्रस्तावावर अद्याप निर्णय झाला नसल्यामुळे तो कागदावरच असल्याची बाब समोर आली आहे. हाच मुद्दा संसदेत उपस्थित करत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलंय. तसंच ठाणे स्थानकावर मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीनं बांधण्याची मागणीही त्यांनी केली आहे. ठाणे शहर तसंच त्या पलीकडील शहरांमधून मुंबईत कामानिमित्तानं अनेक प्रवासी प्रवास करतात. तसंच ठाणे रेल्वे स्थानकातून ट्रान्स हार्बर मार्गे नवी मुंबईच्या दिशेनं अनेक प्रवासी जात असतात. याचबरोबर इतर शहरातून दररोज रेल्वे मार्गे नोकरदार आणि ठाणे शहरात कामानिमित्त येतात. यामुळे ठाणे रेल्वे स्थानकातील पश्चिमेत दररोज प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. या स्थानकातून दररोज 6 ते 7 लाख प्रवासी प्रवास करतात. ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबरच अद्ययावत सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशातून ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरण करण्याचा निर्णय मध्य रेल्वेनं घेतला होता. ठाणे हे देशातील सर्वात वर्दळीच्या स्थानकांपैकी एक आहे आणि त्यांचं आधुनिकीकरण करण्याची नितांत आवश्यकता आहे. यामुळे हा निर्णय घेण्यात आला होता, परंतु हा प्रस्ताव प्रलंबित असल्याचं चित्र दिसून येतंय. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावचा रहिवासी असलेला हर्षल पाटील हा कंत्राटदार होता. त्यानं आत्महत्या केली असून त्याच्या आत्महत्येवरून आता सरकारवर टीका होऊ लागली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी समाज माध्यमांवर प्रतिक्रिया व्यक्त करत सरकारच्या लोकप्रिय योजनांमागचे असंवेदनशील वास्तव वाळवा तालुक्यातील एक मेहनती तरुणाची आत्महत्या असं म्हटलं आहे. हर्षल पाटील हा सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावचा एक कष्टाळू तरुण कंत्राटदार होता. त्यानं सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत गावांमध्ये पाणी पोहोचवण्याचं काम पूर्ण केलं. त्यानं कामाचे बिल दिले, परंतु बिचाऱ्याला पैसे मिळाले नाहीत, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. हर्षल पाटीलची सरकारकडे 1 कोटी 40 लाख इतकी थकबाकी होती. पैसे मिळत नाहीत म्हणून त्याने 65 लाखांचं कर्ज काढलं. शेवटी आर्थिक तणावात येऊन त्याने फास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं. पाठीमागे पत्नी, लहान मुलगी, वृद्ध आई वडील आणि 2 लहान भाऊ यांना तो ठेवून गेला, असंही आव्हाड म्हणाले.
लाडकी बहीण योजना ही एक लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलवणारी योजना नाही. एकीकडे या योजनेसाठी सरकारनं कोट्यवधी रुपयांचा निधी बाजूला काढला, राज्यावर कर्जाचा बोजा वाढवला. दुसरीकडे मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा खात्यांची हजारो कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची बिलं अडवली गेली आहेत. कारण राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठी पैसेच नाहीत असा दावाही आव्हाड यांनी केलाय. कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये असे उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत. त्या अनुषंगानं ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत महावितरण आणि टोरंट या दोन्ही वीज कंपन्यांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करावे असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये तसंच वीज पुरवठा करताना संबंधित बांधकाम अधिकृत असल्याची खातरजमा वीज कंपन्यांनी करावी या संदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार काल दुपारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात महापालिका अधिकारी, महावितरण कंपनी आणि टोरंट वीज कंपनी यांच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. ज्या बांधकामांसाठी वीज पुरवठा मागितला असेल त्या बांधकामांच्या अधिकृतपणाबाबत कागदपत्रांची खातरजमा केल्याशिवाय वीज पुरवठा न करणं हे वीज कंपन्यांचे कायदेशीर कर्तव्य आहे. केवळ प्रतिज्ञापत्र किंवा अर्ज यांच्या बळावर वीज पुरवठा करता येणार नाही. ही अतिशय महत्त्वाची आणि गंभीर बाब असून महापालिका आयुक्तांनी या संदर्भात महावितरण आणि इतर वीज कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचार विनिमय करावा. केवळ अधिकृत बांधकामांनाच वीज पुरवठा केला जाईल या दृष्टीनं पावलं उचलावीत असे उच्च कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये असे उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत. त्या अनुषंगानं ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत महावितरण आणि टोरंट या दोन्ही वीज कंपन्यांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करावे असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये तसंच वीज पुरवठा करताना संबंधित बांधकाम अधिकृत असल्याची खातरजमा वीज कंपन्यांनी करावी या संदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार काल दुपारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात महापालिका अधिकारी, महावितरण कंपनी आणि टोरंट वीज कंपनी यांच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. ज्या बांधकामांसाठी वीज पुरवठा मागितला असेल त्या बांधकामांच्या अधिकृतपणाबाबत कागदपत्र
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्याचा भाग म्हणून इमारतींच्या कागदपत्रांची पडताळणी न करता पाडणी जोडणी देणाऱ्या जलविभागाच्या निर्णयांची तात्काळ चौकशी करा असे आदेश उच्च न्यायालयाने नुकताच ठाणे महापालिका आयुक्तांना दिले आहेत. पाणी संकटात बेकायदेशीर इमारतींना पाणी पुरवठा केला जाणं हे एक प्रकारे सार्वजनिक नुकसान असल्याची टिप्पणी करून बेकायदेशीर पाणी जोडणीसाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असंही न्यायालयानं स्पष्ट केले. कागदपत्रे तपासल्यानंतरच वीज जोडणी द्या असे आदेश न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठानं यावेळी वीज कंपन्यांनाही दिले आहेत. केवळ हमीपत्र किंवा प्रतिज्ञापत्राच्या आधारे ही जोडणी देऊ नका असंही न्यायालयानं स्पष्ट केले. त्याचवेळी महापालिका आयुक्तांनी वीज कंपन्यांशीही या विषयावर चर्चा करावी आणि कोणत्याही बेकायदेशीर बांधकामांना वीज जोडणी मिळणार नाही याची खात्री करावी असे आदेश देखील न्यायालयानं दिले आहेत. ठाण्यातील 21 बेकायदा इमारतींप्रकरणी दाखल याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयाने हे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतर दिवा परिसरातील शिळगावात बांधलेल्या इमारतींवर पाडकाम कारवाई करण्यात आली होती. यावेळी बेकायदेशीर बांधकामांवर कारवाईबाबत न्यायालयाने अनेक सूचना केल्या. यामध्ये बेकायदेशीर बांधकाम करताना अनेक बनावट कागदपत्र तयार केली जातात आणि त्याद्वारे नागरिकांची फसवणूक केली जाते, अशा तक्रारींचं निराकरण करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी सार्वजनिक तक्रार अधिकारी नियुक्त करण्यात यावे असे आदेश न्यायालयानं दिले असून या प्रकरणी 4 ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे. ठाणे शहरातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील घोडबंदर रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे गेल्या 6 महिन्यात 19 नागरिकांचा जीव गेलाय. त्यामुळे हे निष्पाप जीव नेमके कोणामुळे गेला असा प्रश्न मनसे नेते अविनाश जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला असून आज मनसेच्या वतीनं घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली.
PWD, MSRDC, MMRDA, TMC अशा चारही विभागांच्या अधिकाऱ्यांनी घेत ही पाहणी करत खड्ड्यांचे मोजमाप टेप घेऊन करण्यात आली. जर येत्या एका महिन्यात हे खड्डे न भरल्यास मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराच मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिलाय. ठेकेदारांनी आत्महत्या न करता ज्या नेत्यांना टक्केवारीनुसार पैसे दिलेत त्यांची नावे जाहीर करावीत असा सल्लाही अविनाश जाधव यांनी ठेकेदारांना दिलाय. तसंच यामध्ये कोणत्या बड्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांचा जीव त्या खड्ड्यामध्ये गेला तर त्यांना जाग येईल का असा सवाल देखील जाधव यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे घोडबंदर गायमुख येथील खड्डे कधीपर्यंत बुजवले जातील हे आता पाहावं लागणार आहे.
रोडला आहे आणि जर तुम्ही घोडबंदर रस्त्याचे मुख्य हायवेचे जर खड्डे पाहाल तर तुम्हाला कळेल की एक एक खड्डा खाली एक एक फूट खोल आहे. हां, आणि जवळजवळ 10-10 फूट लांब रुंदीचा खड्डा मला वाटतं या रस्त्याला पडलेले आहेत. तरीसुद्धा याला कोणी मायबाप नाही. फक्त आमचे राजकीय नेते 2000 कोटी, 5000 कोटी, 10,000 कोटी असे मोठे मोठे आकडे फेकतात, पण प्रत्यक्षात रस्त्यावर आल्यावर जर तुम्ही पाहाल तर इथे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. 2 दिवसापूर्वी 2 बाईकस्वारांचा यात मृत्यू झाला होता. त्याच्या आधी एका 22 वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झाला होता. मागच्या 6 महिन्यात जवळजवळ 15 ते 17 लोकांचा मृत्यू या घोडबंदर रोडला रस्त्यात पडून झालेला आहे. सो मला असं वाटतंय जर लोकांच्या जीवनाची किंमत जर सरकारला माहीत नसेल तर या सरकारचं करायचं काय हा प्रश्न आहे. आणि या ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री आहेत, एक परिवहन मंत्री आहेत, वनमंत्री आहेत, असे सगळेच नेते आहेत. आता इथे सांगितलं जातं वन खाता परवानगी देत नाही म्हणून हा रस्ता मोठा करता येत नाहीये, जो वरचा निमुळता भाग झाला तो. याच वन खात्याच्या हद्दीमध्ये याच भागामध्ये अनेक झोपड्या झालेल्या आहेत, अनेक मोठमोठे फार्म हाऊस झालेले आहेत, अनेक बिल्डिंगी बनत आहेत, त्याला परवानगी मिळते. पण लोकहितासाठी जो रस्ता आहे तो मोठा करायला जर परवानगी मिळत नसेल तर याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? संबंधित मंत्र्यांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि या रोडच्या बाबतीतला निर्णय घ्यावा, ही आमची विनंती आहे त्यांना.
मीटर टेप घेऊन आज मोजमाप करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची रुंदी, लांबी, उंची?
मी तुम्हाला सांगतो 8-8 10-10 फुटाचे खड्डे आहेत घोडबंदर रस्त्याला. म्हणजे या इथे पुरस्कार दिला पाहिजे, सगळ्यात मोठा खड्डा कोणता तर तिथे पुरस्कार देता येईल एवढे मोठे मोठे खड्डे या रस्त्याला आहेत. बरोबर जिथे कॉन्क्रीट संपतं, कॉन्क्रीट रस्ता संपतो त्यालाच लागून खाली 1-1 फुटाचा खड्डा आहे. जर एखादा बाईकवाल्याचा जर टायर घसरला तर त्याला डायरेक्ट देवाघरीच जायचं आहे, दुसरा काही पर्याय नाही आहे. तर मला वाटतं जोपर्यंत या रस्त्यांमध्ये एका राजकीय नेत्याचा किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा मुलगा पडत नाही तोपर्यंत त्यांना जाग येणार नाही का, असा प्रश्न आम्हाला त्या नेत्यांना आहे.